बुलढाणा जिल्ह्यातील जवळपास अठरा गावांमध्ये गेल्या काही महिन्याभरापासून नागरिकांना केस गळती आणि त्यानंतर टक्कल पडण्याचा प्रकार समोर आला होता. यामुळे संपूर्ण देशात एकच खळबळ उडाली होती. त्यानंतर या प्रकरणाच्या तपासासाठी स्थानिक आरोग्य प्रशासनाकडून ते देशाच्या सर्वोच्च वैद्यकीय संशोधन पथक अर्थात आयसीएमआरने या परिसरात येऊन रुग्ण तपासणी करून रुग्णांच्या आणि परिसरातील अनेक नमुने तपासण्यासाठी दिल्ली, भोपाळ आणि चेन्नई येथे नेले होते. अखेर बुलढाण्यातील केस गळतीचे कारण समोर आले आहे. त्यामुळे पंजाब, हरियाणा राज्यातील शिवालिक पर्वतरांगांच्या पायथ्याशी असल्याचा निष्कर्ष ज्येष्ठ संशोधक अभ्यासक डॉक्टर हिम्मतराव बावस्कर यांनी काढला आहे. बुलढाणा केस गळती प्रकरणाचे कनेक्शन थेट पंजाब, हरियाणापर्यंत नेमके कसे पोहोचले? संशोधकांनी याबाबत नेमकं काय कारण सांगितलंय? चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यातील अनेक गावांमध्ये केस गळतीच्या आजाराने डोकं वर काढलं होतं. या आजारामुळे अनेक नागरिकांच्या डोक्यावरील पूर्ण केस गळून पडलेले देखील बघायला मिळाले. महिला, लहान मुलं, पुरुष सर्वांनाच केस गळतीच्या या आजाराने त्रस्त केलं होतं. विशेष म्हणजे हा आजार फक्त एक दोन गावांपुरता मर्यादित न राहता अनेक गावांमध्ये पोहोचला होता. बुलढाण्यातील केस गळतीचं नेमकं कारण आता समोर आलंय. बुलढाण्यात त्या गावातील सगळे गावकरी रेशनच्या दुकानावर अवलंबून आहेत. रेशनमध्ये मिळणारा गहू त्यांचे या आजाराचे कारण ठरला. ते गहू पंजाब, हरियाणामधील शिवालिक पर्वतरांगांच्या पायथ्याशी असणाऱ्या भागातील होते हे सिद्ध झाले. शिवालिक पर्वतरांगांतून पावसाळ्यात मोठे झरे येतात. तिथल्या दगडांमध्ये सेलेनियमचे प्रमाण जास्त आहे. झऱ्यांच्या पाण्यासोबत ते शेतीत पसरले. गव्हामध्ये सेलेनियम शोषून घेण्याची क्षमता इतर पिकांपेक्षा जास्त असते. त्या भागात पिकलेले गहू रेशन दुकानांच्या माध्यमातून बुलढाणा भागात आले. आयसीएमआरच्या शास्त्रज्ञांना केस गळतीच्या रुग्णांच्या केसात आणि रक्तात सेलेनियम जास्त प्रमाणात आढळले. त्यामुळेच ही केस गळती होत असल्याचा प्राथमिक निष्कर्ष आयसीएमआरच्या शास्त्रज्ञांनी काढला आहे. पंजाब आणि हरियाणा येथून येणाऱ्या गव्हामुळे बुलढाणा येथील अठरा गावांमध्ये लोकांना केस गळतीला सामोरे जावे लागले. पण त्या अठरा गावांमध्ये जे घडले ते महाराष्ट्रात अन्यत्र कुठेही घडू शकते अशी तज्ज्ञांना भीती वाटते. म्हणून सरकारने देखील पंजाब, हरियाणाच्या भागातून येणाऱ्या गावात सेलेनियमचे प्रमाण किती आहे हे गहू वितरण करण्याआधीच तपासावे अशी मागणी वाढत आहे. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या स्प्रेडइट युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.